नमस्कार मंडळी, कसे आहात? मी शीतल तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्याच लाडक्या चॅनलवरती. तर आज आम्ही चाललो आहोत पुन्हा एकदा Goodwill Supermarketमध्ये. तुम्ही व्हिडिओ पाहिलाच असेल Goodwill Supermarketचा, तर त्याच शॉपमध्ये आम्ही परत चाललो आहोत, कारण Goodwill Supermarketतर्फे त्यांनी एक छोटासा हळदी कुंकू कुंकुवाचा कार्यक्रम ठेवलेला आहे आणि मला सुद्धा इन्व्हाइट केलेला आहे. त्यांचे जे ब्रँड प्रमोटर आहेत त्यांनी मला खास फोन करून इन्व्हाइट केलेला आहे आणि त्यांच्यातर्फे हा हळदी कुंकूचा कार्यक्रम राबवला जाणार आहे. तर चला तर मग पाहूया हा कार्यक्रम कसा आहे ते. तुम्हाला सुद्धा मी घेऊन चलते आणि आपण भेटू आता थेट Goodwill Supermarketला. गेल्या गेल्या दिसली ही छान अशी हळदी कुंकूची रांगोळी आणि ह्या आहेत त्या आपल्या ब्रँड प्रमोटर. आणि मग नंतर सुरू झाला हळदी कुंकूचा कार्यक्रम. आम्ही एकमेकांना हळदी कुंकू लावलं. मग नंतर सगळ्यांना त्यांनी वाण दिलं. वाणमध्ये ते प्रो प्रोडक्ट होते त्यांचे, ज्या ज्याबद्दल ते सांगत होते, ज्याबद्दल त्यांना प्रमोशन करायचं होतं, त्याबद्दल त्यांनीसुद्धा खूप छान माहिती सांगितली. तीसुद्धा मी तुम्हाला पुढे दाखवते. छोटासा का होईना त्यांनी खूप छान असा कार्यक्रम राबवला. दुकानाच्या समोरच त्यांनी छोटीशी मांडणी केली होती आणि नंतर मग आम्ही फोटो पण काढले, ब्रँडबद्दल गप्पा पण मारल्या आणि सगळ्यांनी एकत्र येऊन हा कार्यक्रम खूप छान पद्धतीने पार पाडला.
हाय, माझं नाव कोमल. आम्ही Goodwill Supermarket Mhasrul Nashik येथे अ, आमच्या आमच्या ब्रँडकडून अ, हे करत आहे, सॅम्पलिंग करत आहे. त्यानिमित्ताने आम्ही हळदी कुंकूचा पण कार्यक्रम ठेवला आहे. तर इथं प्रत्येक ब्रँडचे आम्ही सॅम्पलिंग करत आहे. निविया, अ, विप्रो, सॅनफ्रेश, अ, इंद्रायणी, परत रामबंधू, सॉफ्ट सेन्स, गोपीश्री तूप आणि मेन मुद्दा गिट्स, अशा प्रत्येक ब्रँडचे आम्ही सॅम्पलिंग कर कर- करत आहे. कस्टमरपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहे, जेणेकरून त्यांना प्रोडक्टची क्वालिटी वगैरे कळेल आणि ते परचेस करू शकताय बिंदास विश्वास करून. त्यामुळे हा आम्ही कार्यक्रम करत आहे छोटासा. सगळ्यांना दाखवा.
तुम्ही सर्वांनी आमच्या गुडविलच्या शॉपला व्हिजिट करा अशी आमची सर्वांची इच्छा आहे.
हे माझ्या
नक्की नक्की.
आणि प्रत्येक ब्रँड वापरा, म्हणजे समजेल, कळेल का नॉन ब्रँड पण एक ब्रँड असतो.
आणि त्याचा आणि तुमचा फीडबॅक पण आणि कंपनी प्रोडक्ट वापरून त्याचा फीडबॅक आम्हाला द्या, म्हणजे आम्हाला पण कळेल की तुम्हाला प्रोडक्ट आमच्या कंपनीचं तुम्हाला कसं वाटतंय.
याची क्वालिटी वगैरे गुणवत्ता कळेल कस्टमरला. या ओव्हरऑल माझ्या प्रत्येक ब्रँडच्या मैत्रिणी आहेत ज्या ब्रँड प्रमोट करतात, ब्रँडची क्वालिटी, ऑफर हे समजवण्याचं काम करतात ते कस्टमरला. तर त्या निमित्ताने आम्ही एक असा छोटासा कार्यक्रम केला आहे. Thank you.
आणि हे त्यांचे सगळे ब्रँड त्यांनी इथे ठेवलेले आहेत, तुम्ही बघू शकतात. हे सगळे ब्रँड
हे बघा, हे विप्रोचे प्रोडक्ट आहे हं सगळे.
<laughs> हे सगळे प्रोडक्ट त्यांनी इथे ठेवलेले आहे.
हे गोकुलचे शॉपचे आहे.
ही इंद्राणी चहा पावडर, साबण नाही ना, साबण नाही. ही मिरचीची रामबंधू पावडर आहे, मॅडम, वापरून बघा कशी.
हो हो <laughs> नक्की.
थांबा, ते सर शूट घेत आहे त्यांच्या हात.
तर तुम्ही बघू शकतात की ब्रँडच्या प्रमोशनसाठी त्यांनी खूप छान असा हळदी कुंकूचा कार्यक्रम इथे गुडविल समोर ठेवलेला आहे. Goodwill super market, तुम्ही व्हिडिओ पाहिलाच असेल गुडविल सुपर मार्केटचा. तर त्याच गुडविल सुपर मार्केटच्या समोर त्यांनी हा छोटासा उपक्रम हळदी कुंकूचा केलेला आहे आणि त्यांचे सगळ्या ब्रँडचे प्रोडक्ट त्यांनी दाखवले आहे की कसे आहात आहेत सगळे प्रोडक्ट. तर ते नक्की वापरून पहा आणि तुम्हाला काय रिझल्ट येतो ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. तर यांची मेहनत तुम्ही पणाला लावा आणि या हळदी कुंकूला तुम्ही सुद्धा सहभागी व्हा.
आणि आपल्यासोबत आहेत गुडविल सुपर मार्केट म्हसरूळचे मॅनेजर सर. त्यांनी आपल्याला हळदी कुंकूच्या कार्यक्रमासाठी स्पेशल इन्व्हाइट केलं आणि त्याचबरोबर गुडविल सुपर मार्केटचा जो व्हिडिओ तुम्ही बघितला तर त्याचं शूटिंग करण्याची परमिशन त्यांनी दिली आणि चांगल्या पद्धतीने कोऑपरेट केलं, त्याबद्दल त्यांचे खूप खूप धन्यवाद. Thank you sir.
Thank you. आणि अतिशय चांगल्या पद्धतीने कार्यक्रम झाला आणि सर्व कंपनीचे प्रमोटर सामने सर्व गुडविलचा एक भाग म्हणून त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने हा कार्यक्रम राबवला. यासाठी मी सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो. आणि मॅडम, तुम्ही पण या ठिकाणी आलात आणि आपला अमूल्य वेळ दिला, त्यासाठी तुम्हाला पण पुन्हा एक वेळेस आभार मानतो सर्वांचे. आणि गुडविल सुपर मार्केट पुन्हा एक वेळेस म्हसरूळवासियांच्या सेवेत हाच नवीन नवीन पराक्रम आपण मा राबवत असणार आणि नवीन नवीन एक सोशल रिस्पॉन्सिबिलिटी म्हणून आम्ही आमचा गुडविल सुपर मार्केटचा हा भाग नेहमी कार्यरत असतो. पहिली आमची ब्रांच आहे Goodwill super market Mhasrul branch, second branch आहे आमची गुडविल सुपर मार्केट म्हणून मखमलाबाद गामणे मळ्याजवळ आणि तिसरी ब्रांच आमची आहे गुडविल सुपर मार्केट महामाने नगर गणेश बाबा नगरजवळ. आमची तिसरी ब्रांच आता लास्ट सिक्स मंथपासून चालू झालेली आहे. आणि गुडविल सुपर मार्केट नेहमी लोकांच्या अतिशय चांगल्या पद्धतीने संवाद आणि जेणेकरून जास्तीत जास्त किती पद्धतीने आपल्याला डिस्काउंट देता येईल कस्टमरला आणि चांगल्या पद्धतीने क्वालिटी आम्ही मेंटेन करण्याचा प्रयत्न करत असतो. आणि जेवढ्या पद्धतीने कस्टमर कंपनी टू कस्टमर ज्या पद्धतीने आमची डिस्काउंट लावली जाते ऑफर ईच अँड एव्हरी month, म्हणजे शेवटच्या आमच्या ज्या ऑफर्स आहेत तीनशे पासष्ट दिवस आम्ही ऑफर्स फर्स्ट संडेला आमची ग्रोसरीवर ऑफर असते, ही पंधरा टक्के सूट आमच्या ग्रोसरीच्या सेलिंग रेटवर असते. सेकंड जी ऑफर असते आमची सेकंड ऑल कंपनी मसाले जे प्रोडक्ट्स आहात आमचे, तर त्याच्यावर आम्ही आमच्या ऑन एम आर पी प्रोडक्ट्सवर त्याच्यावर पण फ्लॅट टेन पर्सेंट डिस्काउंट हा देत असतो. थर्ड संडेला आम्ही ऑल ड्रायफ्रुट्स म्हणजे आमच्या सेलिंग रेटवर अति हा पंधरा टक्के डिस्काउंट देत असतो. फोर्थ संडेला आमची जी ऑफर असते, फोर्थ संडेला ऑफर देण्याचं माध्यम आमचं प्लास्टिक डोरमॅट क्रॉकरी या माध्यमातून आम्ही पण या गोष्टी राबवत असतो, जेणेकरून कस्टमरला जेणेकरून जास्तीत जास्त डिस्काउंट गुडविल सुपर मार्केट हे नेहमी कस्टमरच्या कायम स्मरणात राहावं म्हणून आम्ही या गोष्टी करत असतो. पुन्हा एक वेळेस धन्यवाद गुडविल सुपर मार्केट आपल्या सेवेत.
Thank you. तर आता आम्ही जाऊन आलो, परत घरी आलेलो आहोत. हळदी कुंकूचा कार्यक्रम खूप छान झाला आणि त्यांनी जी जी माहिती सांगितलेली तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिलीच असेल. तर गुडविलला या सुपर मार्केटला नक्की भेट द्या आणि त्यांच्या ज्या पण ऑफर असतील त्यांचा सगळ्यांनी लाभ घ्या आणि हे प्रोडक्टसुद्धा नक्की वापरून पहा. तर भेटते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.